महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरचं मोठं नाव माननीय वसंतदादा पाटील, स्वातंत्र्य सैनिक, मुख्यमंत्रीपद भूषवलेले वसंतदादा पाटील आणि त्यांची नातसून जयश्रीताई मदन भाऊ पाटील. राजकारणाच्या पटलावरचं एक धाडसी आणि लोभसवाणं व्यक्तिमत्व म्हणजे जयश्रीताई पाटील. काँग्रेस होता आणि तरी देखील तुम्हाला काँग्रेस पक्ष सोडून जावं लागतंय, कारण?
ते आम्हाला निलंबित केलं आणि ते निलंबित केल्यामुळे आम्हाला हा निर्णय घेणं भाग पडलं. आणि जेव्हा आम्हाला भारतीय जनता पक्षाकडनं किंवा ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला आश्वस्त केलं, चंद्रकांत दादांनी आश्वस्त केलं आणि जेव्हा ते आपल्या मागे राहिले तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
घरातली नाराजी पत्करली, कारण विश्वजित कदम साहेब असतील, विशाल पाटील किंवा वसंतदादांचा घराण्यातली सून भाजपात प्रवेश करते फक्त जनतेसाठी. ज्यावेळी ताईंनी प्रवेश केला भाजपात, त्यावेळी ताई तुमच्यावरती एक वारंवार वारंवार आरोप होतोय आणि तो आरोप म्हणजे बँकांचं प्रकरण सेटल करण्यासाठी जयश्रीताईंनी काँग्रेसला सोड चिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. हे आपण खुद्द जयश्रीताईंच्या तोंडून ऐकणार आहोत. याचं वास्तव काय आहे?
आमच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत की आम्ही पक्ष का बदलला, तर बँकेसंदर्भात सुद्धा आरोप होत आहेत, पण तसं काही नाहीये, हे चुकीचं आहे. बँकेचे आता वसुली चांगली चालू आहे आणि याच्यातनं आम्ही निश्चितच बाहेर पडू.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरचं मोठं नाव माननीय वसंतदादा पाटील, स्वातंत्र्य सैनिक, मुख्यमंत्रीपद भूषवलेले वसंतदादा पाटील आणि त्यांची नातसून जयश्रीताई मदन भाऊ पाटील. राजकारणाच्या पटलावरचं एक धाडसी आणि लोभसवाणं व्यक्तिमत्व म्हणजे जयश्रीताई पाटील. आणि आज आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहेत. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत, त्याच्याशी थेट संवाद साधणार आहे आपण जयश्रीताईची. ताई नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पुन्हाच मी तुम्हाला मगाशी म्हटलं की वसंतदादांची नातसून आणि मदन भाऊंची सुविद्य पत्नी राजकारणाच्या पटलावर आपलं वलय निर्माण करताना दिसतायत, संघर्ष करताना दिसतायत आणि अशाच वेळी राष्ट्रीय पक्ष काँग्रेस होता आणि तरी देखील तुम्हाला काँग्रेस पक्ष सोडून जावं लागतंय, कारण
हे राजकारणात आहे. पण झालं असं की तिकीट मला मिळालं नाही, त्यामुळे मी यावेळेला अपक्ष उमेदवार म्हणून लढवली निवडणूक. आणि अपक्ष निवडणूक लढवल्यानंतर म्हणजे जरी आम्ही पूर्वीपासून काँग्रेसमध्ये होतो आहोतच, म्हणजे होतो तेव्हा, पण अपक्ष निवडणूक लढवल्यामुळे काँग्रेसने आम्हाला निलंबित केलं आणि ते निलंबित केल्यामुळे आम्हाला हा निर्णय घेणं भाग पडलं. आणि जेव्हा आम्हाला भारतीय जनता पक्षाकडनं किंवा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला आश्वस्त केलं, चंद्रकांत दादांनी आश्वस्त केलं आणि जेव्हा ते आपल्या मागे राहिले तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
राजकारणाच्या पटलावर जर आपल्याला राहायचं म्हटलं तर अत्यंत गरजेचं असतो तो पक्ष, पक्षाची साथ आणि ह्या सगळ्यांचा विकास. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ताईंनी भाजपात प्रवेश केला. घरातली नाराजी पत्करून, कारण विश्वजित कदम साहेब असतील, विशाल पाटील किंवा वसंतदादांचा घराण्यातली सून भाजपात प्रवेश करते फक्त जनतेसाठी, नगरसेवकांची कामं व्हावी, माझ्या मदन भाऊंवर, माझ्या पतीवर ज्यांनी विश्वास टाकलाय त्यांना पोरक न ठेवता त्यांच्यासाठी मी वहिनी बनावी म्हणूनची जी साथ होती ती साथ देणं इतकं सोपं नव्हतं, कारण हा उठाव होता. काँग्रेस पक्षाला बाय बाय करणं, तेच घरात सगळे काँग्रेस पक्ष इतकं सोपं नव्हतं वहिनींसाठी. त्यावेळी नेमकं घरात काय घडलं हे वहिनींकडून जाणून घ्यावं. काय वाटतंय वहिनी, कारण ही जनतेसाठी तुम्ही फार मोठ्या गोष्टीचा त्याग केलेला होता, घरातला विरोध पत्करून तुम्ही भाजपाकडे जात होता, त्यामुळे तुम्हाला हा सगळा मानसिक कुठे तर त्रास होत असणार.
हा हा. नाही, खरं म्हणजे हे कार्यकर्त्यांसाठी मी एक उचललेलं मोठं पाऊल होतं. कारण शेवटी सत्तेशिवाय कोणाचीही कामं होत नाहीत आणि कार्यकर्त्यांची कुचंबणा होत होती. आणि कार्यकर्ते ज्यांनी जे मदन भाऊंनी जे कार्यकर्ते सांभाळले होते तर ते म्हणजे तरुण जास्त त्याच्यात होते आणि त्यांच्यासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांनी सांगलीच्या जनतेसाठी मी खरं म्हणजे राजकारणात हे पाऊल उचललं आणि वेगळा पक्ष निवडला आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांनी पुढे जावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे आणि नक्कीच तसं होईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय भारतीय जनता पक्ष देईल असं मला जे विश्वास आहे.
विश्वास आहे.
हा.
पण आता तर राजकारणात बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात. ज्यावेळी ताईंनी प्रवेश केला भाजपात, त्यावेळी ताई तुमच्यावरती एक वारंवार वारंवार आरोप होतोय आणि तो आरोप म्हणजे बँकांचं प्रकरण सेटल करण्यासाठी जयश्रीताईंनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. हे आपण खुद्द जयश्रीताईंच्या तोंडून ऐकणार आहोत. याचं वास्तव काय आहे? आरोप होत आहे.
आमच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत की आम्ही पक्ष का बदलला, तर बँकेसंदर्भात सुद्धा आरोप होत आहेत, पण तसं काही नाहीये, हे चुकीचं आहे. बँकेचे आता वसुली चांगली चालू आहे आणि याच्यातनं आम्ही निश्चितच बाहेर पडू.
वहिनी, पतंगराव कदमांच्या घरात मुलगी दिली होती, म्हणजे विश्वजित कदमांच्या घरात आता, ज्यांच्यावर महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या राजकारणाची जबाबदारी. तर ताई काँग्रेसमध्ये आणि आपण बघितलं विशाल पाटील, प्रतीक पाटील, प्रकाश बापूंची मुलं, वसंतदादांचे नातू आणि तुम्ही ही त्यांच्याच घरातली, तर तुमच्यावर हा अन्याय होत होता काँग्रेसमध्ये? तुम्ही त्यांच्याशी कधी बोलला नाही?
म्हणजे अन्याय होतच होता, कारण विशाल पाटलांना काँग्रेसने उमेदवारी दिलीच नाही, त्यांना सुद्धा अपक्षच उभं राहिले.
अच्छा.
आणि मग नंतर मी सुद्धा अपक्षच राहिले उभे. त्यामुळे वरच्या पक्षश्रेष्ठींनी हा काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचा निर्णय होता, त्यामुळे त्यांचा अंतर्गत काय झालं ते मला माहित नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही लढलोय.
लढलं आणि बदललं, कोणी काय पण म्हणा. अच्छा, ते त्याला राजकारणात काहीतरी आता भविष्यात करावंसं वाटतंय. तुमच्या मागं भरपूर नगरसेवक आहे, सांगलीकर जनता आहे, तुम्हाला भविष्यात भाजपानं कोणती जबाबदारी द्यावीशी वाटते?
पक्ष जी जबाबदारी देईल ती समर्थपणे मी पार पाडेन आणि आमच्या कार्यकर्त्यांसाठी काम करेन.
अगदी अंडरस्टँडिंग पर्सन असा भाजपाला मिळालेला आहे. राजकारणाच्या पटलावर आवश्यक असतं ते कॉम्प्रोमाइज. हट्टीपणा चालत नाही, कॉम्प्रोमाइज लागते, मीपणा अहमपणा चालत नाही आणि भाजपासाठी अत्यंत उपयुक्त आणि अंडरस्टँडिंगचं राजकारण करणाऱ्या ताई भाजपाला मिळाल्या. येणाऱ्या काळात खरंच भाजपा त्याचं सोनं करेल आणि जयश्री ताईंकडनं सांगलीकरांना, विशेष करून महिलांना अनेक अपेक्षा आहेत, त्या पुऱ्या होतील.
वहिनी, तुम्हाला काय वाटतंय, सांगलीचा विकास झाला आहे का? अजून कोणत्या गोष्टी आहेत की सांगलीच्या विकासाबाबत रखडल्या गेल्या आहेत? काय वाटतंय, अजून काय व्हावं सांगलीसाठी आणि तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील असाल?
हो, सांगलीचा विकास झाला पाहिजे, कारण सांगली ही तशी चांगली आहेच. म्हणजे इथे अनेक गोष्टी आहेत, पण इथे बाजारपेठ चांगली व्हावी किंवा विमानतळ व्हावं, त्यामुळे उद्योगधंदे सुद्धा वाढतील इथले आणि इथल्या लोकांना कामगारांना काम मिळेल. कारण इथे बरेच बेरोजगार आहेत, तर त्यांच्यासाठी काम मिळावं याची अशी माझी इच्छा आहे. आणि इथले जे रस्ते आहेत किंवा लाईटचे प्रश्न असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, हा लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अगदी योग्य आणि सालस भावना. ज्यावेळी मी ताईंना भेटले त्यावेळी खरंच राजकारणाच्या पटलावरती महिला राजकारणी म्हणून एक सालस, एक सरळ, स्वच्छ असं व्यक्तिमत्व मला पाहायला मिळालं जयश्री वहिनींच्यात. कारण तुम्हाला माहिती आहे, राजकारणी म्हटलं तर थोडंसं दबले जातात लोक बोलताना, पण ताईंचं प्रांजळ, सरळ सरळ प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं आणि सांगलीकरांप्रती प्रेम हे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. कुठेही असं वाटलं नाही, ॲटिट्यूड नाही. सर्वच खालीही आम्ही आल्यानंतर पाहिलं, सर्वसामान्य जे लोक आहेत ते तुमच्याकडे वहिनी म्हणून धावतायत. म्हणजे ना कुठली सुट्टी ना कुठली सताड दारू उघडी आहे आणि कुणीही वहिनींना भेटू शकतं असं. मदन भाऊ पण असेच होते. आम्ही आमचे काय प्रश्न असले की भाऊंना फोन करायचो आणि भाऊ लगेचच प्रश्न सोडवायचे. आणि आम्ही अगदी लहान लहान होतो आणि माझेही राजकारणात असल्यामुळे आम्ही ते लहानपणी पाहत होतो आणि अगदी तीच छबी, भाऊंचीच छबी वहिनींच्यात दिसतीये. छोट्या छोट्या प्रश्नांसाठी लोक येऊन बसतायत, दारं सताड उघडी आहे. काय अनुभव आहे सांगलीकरांसाठी मदत करतात, काय वाटतंय, काय आनंद होतो?
म्हणजे मदन भाऊंची जशी इच्छा होती की सांगली ही आपलं एक कुटुंबच आहे आणि कुठलाही छोटा प्रश्न असू दे तर तो भाऊंकडे येत होता. आणि काय सांगलीच्या जनतेचा इतका विश्वास होता की जरी भाऊंना भेटले नाही की तरी त्यांना एक आधार होता भाऊंचा की ना आपण हे केलं तर भाऊ आपल्याला मदत करतील, हा जो विश्वास होता आणि तो अजूनही नंतर हे गेल्यावर सुद्धा लोकांनी माझ्यावर अजून तो ठेवलेला आहे. त्याच्यासाठी मी या राजकारणात आणि समाजकारणात खरं म्हणजे सक्रिय आहे.
अगदी मलाही आनंद वाटला, कारण राजकारणाच्या पटलावरती ज्यावेळी मी संपादक म्हणून एका चॅनलची होते आणि त्यावेळी भाऊंकडे कुठलीही कामाला आली तर लोक नाही हा शब्द नसायचा.
हं. हो साहेब.
ते काय तर करून कसं तर करून पार पडायचं असाच होता. आणि आता ताई देखील ज्या पद्धतीनं वेळ पडली तर मी पक्ष पण बदलेल, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना मी एकटं सोडणार नाही, ही जी भावना आहे हीच आजकालच्या जगात राजकीय नेत्यांकडे असावी असं वाटतं. आपल्याला दोन कन्या, दोन जावई, नातू किती आहेत?
तीन.
तीन.
म्हणजे दोन नातू आणि एक नात.
अच्छा.
हं.
आपल्या मुलींनी राजकारणात सक्रिय व्हावं का? काय करतायत मुली, कशा पद्धतीनं? तमाम जनतेला हे प्रश्न आहेत.
राजकारणात सक्रिय म्हणजे त्यांची आवड असेल तर त्यांनी व्हावं. आणि मोठ्या मुलीला आवड होती आणि इथे सुद्धा ती म्हणजे राजकारणात तिची आवड होतीच तिची आणि तिला घर सुद्धा तसं मिळालं, त्यामुळे ती राजकारणात आता आहे. तर ती मार्केट कमिटीला तिथे संचालक आहे आणि समाजकारणात सुद्धा ती सक्रिय आहे.
सक्रिय आहे. भाऊंची इच्छा होती का मुलींनी राजकारणात जावं?
तसं पाहायला गेलं तर म्हणजे राजकारणाची आवड मोठ्या मुलीलाच होती आणि त्याच्यानंतर तिचं लग्न झालं.
वकील. अच्छा. अच्छा.
हा.
जावयांबद्दल काय मत आहे जितेश भैयांबद्दल?
नाही, माझे मोठे जावई हे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न नाही. आणि जितेश भैया हे पहिल्यापासून राजकारणात म्हणजे आहेतच.
हा, कदम कुटुंबातलेच म्हणजे.
कदम कुटुंबातले असल्यामुळे पहिल्यापासून ते समाजकारणात राजकारणात आहेतच. आणि त्यांनी काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कदम कुटुंबाचा. त्यामुळे त्यांनी इथून पुढची वाटचाल सुद्धा त्यांची चांगलीच हवी अशी माझी इच्छा आहे. हा.
अच्छा, म्हणजे त्यांच्या इच्छेवरती त्यांनी राजकारण करावं, त्यांना ज्याच्यात आवड आहे ते करावं असं तुमचं मत आहे.
हा. हा. हा.
खूप सिरियस प्रश्न विचारलेले आहे. आता आपण रॅपिड फायर, त्यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतंय. हे लोक सोशल मीडियावरती असले तर बातम्यांच्या माध्यमातून असतात, पण त्यांचं काय चाललंय हे आपल्याला माहित नाही.
हम्म.
आपण त्यांना असे काही इमोशनल प्रश्न विचारू, त्यांच्या आवडीनिवडी बघू. तुमचं आवडतं श्रद्धास्थान, कुठल्या देवाची भक्ती करतात?
मी तुळजाभवानी.
तुळजाभवानी. त्यानंतर आवडतं फिरायला जायचं ठिकाण?
आवडतं फिरायला जायचं ठिकाण म्हणजे भारतातली पण आवडतात आणि स्वित्झर्लंड जास्त.
स्वित्झर्लंड आवडतं वहिनी. ओके. आणि आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण?
माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे जेव्हा मला माझ्या मोठ्या मुलीला मुलगा झाला, मला नातू झाला, तो माझ्या आयुष्यातला, मी आजी झाले.
आजी झाला. अच्छा. आणि सगळ्यात वाईट क्षण?
सगळ्यात वाईट क्षण म्हणजे जेव्हा मदन भाऊंचं निधन झालं, हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट क्षण होता.
आवडतं खाणं?
आवडतं खाणं म्हणजे मला तसं खायची खूप आवड आहे, त्यामुळे नॉनव्हेज आवडतं.
आवडतं. घरी बनवायला सगळ्यात आवडणारा पदार्थ की नाही मी पटकन बनवू शकते इफ बाई नाही आली तरी?
मला म्हणजे तसं म्हणजे मी नेहमीच हाऊस कुकिंग करतेच.
चटकन. कुकिंग आवड आहे, छंद आहे.
आणि ज्याला खायची आवड असते तर तो हा कुकिंग करतोच.
नाही तरी असं चटकन बनवणारा पदार्थ पटकन तुम्ही, आता मी कसं करते, माझी बाई नाही आली स्वयंपाकवाली आणि मला खायचं तर मी खिचडी भात पटकन करते आणि पापड.
हा. हा.
तसं तुमचा आवडता पदार्थ कुठला?
तसं मला पण मग खिचडी भात.
खिचडी भात आणि लोणचं असतंच घरी.
लोणचं आणि पापड असतो.
पापड इमर्जन्सी रात्री उशिरा यावं लागतं बऱ्याचदा.
हा, हा.
आणि कधी कधी
नाहीतर मग आमलेट करायचं.
अंडा ऑमलेट.
अंडा आमलेट.
अच्छा, म्हणजे भरपूर स्त्रिया ज्या आहेत त्या सेम अशा करतात, मीही असंच करते.
हा.
त्यानंतर तुम्ही सांगलीचा विकास वगैरे सांगितलं, पद सांगितलं, एकूण पर्सनल आयुष्य सगळं सांगितलं. अशा होत्या वहिनी जयश्रीताई मदन भाऊ पाटील आणि अगदी दिलखुलास आमच्याशी चर्चा केलेली आहे. आणि दर्शक हो, तुमचीही काही कामं असतील, दर्शकांना काय सांगायचं तुम्हाला सांगलीकरांना आपल्या?
सांगलीकरांना एवढंच सांगेल की जसं तुम्हाला कुठलंही तुमचं छोटं मोठं काम असू दे, तर त्याच्यासाठी या विजय बंगल्याची तुम्हाला दरवाजे नेहमीच उघडे राहतील आणि तुमचं काम जास्तीत जास्त कसं काय होईल यासाठी मी प्रयत्न.
सध्या तुम्हाला माहिती आहे वहिनी की महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण वाढलंय, छळ असेल, महिलांवरती बलात्कार, विनयभंग, तर मुलींनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय सांगायला?
हं. नाही, मुलींनी खरं म्हणजे स्वतःच स्वावलंबी व्हायला पाहिजे आणि ह्याला आपण कसं फेस करायचं हे मुलींनी ठरवायला पाहिजे. यासाठी आपल्याकडे बरंचसं काउन्सिलिंग असतं आणि मोठी माणसं जी सांगतात ते ऐकायला पाहिजे. आणि आपण आता सगळ्या मुली किंवा महिला म्हणा या पुरुषांच्या बरोबरीने आपण काम करतो, त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपण कसं जगात वावरलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी कणखर बनायला पाहिजे आणि अन्याय सहन करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
अगदी छान असा महिलांना सल्ला ताईंनी दिलेली आहे. खरंच मुलींनी सक्षम होणं काळाची गरज आहे.
गरज आहे.
अशा पद्धतीनं राजकारणातल्या सक्रिय असलेल्या जयश्रीताईंनी छान जनतेच्या मनातल्या प्रश्नांची उत्तर दिली आहेत. ताई धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.